जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा सध्या विविध अपडेट आहे, तर त्या आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये बघा जे काही विशेष परवानगी असेल त्याच्या संदर्भात देखील सध्या काय अपडेट आहे ते देखील बघणार आहोत. तत्पूर्वी बघा जे काही महत्त्वाचं जे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे तर ते पत्र बघा ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर ते हे पत्र जे आहे ते जिल्हा परिषद गोंदिया संदर्भात आहे. तर हे जे पत्र आहे ते मुख्याध्यापक जिल्हा परिषद जे काही शाळा पट आहे 1 ते 20 पर्यंत ह्या ठिकाणी ज्या शाळा आहे तर त्या संपूर्ण शाळांना या ठिकाणी मुख्याध्यापकांना जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत पत्र सध्या या ठिकाणी बघा निर्गमित करण्यात आलं आहे 12/4/2024ला. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तो कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे समायोजन करण्याबाबत, म्हणजे ज्यांची पटसंख्या या ठिकाणी बघा 1 ते 20 दरम्यान आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जो महत्त्वाचा शासन निर्णय होता 15 मार्च 2024चा, तर त्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये सध्या जे काही संच मान्यता असेल किंवा मग ज्या पटसंख्या कमी असलेल्या शाळांचं सध्या काय करता येईल तर त्या संदर्भात महत्त्वाचा GR आहे, तर तो GR देखील आपण बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर बघू शकतो आपण, तर स्क्रीनवर तुम्हाला तो GR आहे, तर तो GR ह्या ठिकाणी बघा तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर जो महत्त्वाचा GR आहे तर तो एकदा बघूया आपण. तर ह्या ठिकाणी बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तर हा तो GR आहे 15 मार्च 2024चा. तर हा 15 मार्च 2024चा जो GR आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा, तर ह्याच्यामध्ये जो काही मजकूर देण्यात आला आहे तर तो मजकूर बघा, जो बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असेल, शासकीय असेल, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, जोडणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळामधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे असा या ठिकाणी बघा मजकूर देण्यात आला होता. मग ह्या जो शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय जो काही शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या धर्तीवर ह्या ठिकाणी बघा बनवण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये काही जे महत्त्वाचे मुद्दे आहे तर ते मुद्दे ह्या ठिकाणी बघा लक्षात घेतले तर ह्याच्यामध्ये जे काही पटसंख्या 1 ते 20 दरम्यान ज्या शाळा आहे, कारण ह्याच्यामध्ये ज्या संच मान्यतेसंदर्भात बघा नवीन जे काही संच मान्यता सध्या होणार आहे तर त्या ह्या बेसिसवर होणार आहे आणि संच मान्यता एकंदरीत झाल्यावरती जो काही निकष या ठिकाणी लावण्यात आलेले आहे शिक्षक पदाचा, तर ती पदं ह्या ठिकाणी बघा निर्माण होणार आहे. मग ह्याच्यामध्ये जे महत्त्वाचं देण्यात आलं आहे तर ते आपण बघूया. तर ह्या ठिकाणी बघा 6.1 नंबरवरती जो मुद्दा देण्यात आला आहे 1 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळांकरिता संच मान्यता. तर ह्या मुद्द्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे, जे काही संच मान्यता करताना 1 ते 20 पटसंख्याकरिता ह्या ठिकाणी बघा जे काही प्रथम पद असेल ते मान्य करावे, त्यानंतर सर्वप्रथम 11 ते 20 पटकरिता ह्या ठिकाणी किमान एक शिक्षक नियमित तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात यावी. तर असं या ठिकाणी ह्या जो GR आहे 15 मार्च 2024चा, तर ह्याच्यामध्ये असं एक स्टेटमेंट सध्या नमूद करण्यात आलं आहे. म्हणजे जे काही 1 ते 20 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा असेल तर त्या शाळेमध्ये जेव्हा संच मान्यता होईल तर तेव्हा बघा 1 ते 20 या पटाकरिता प्रथम एक पद ह्या ठिकाणी मान्य करण्यात यावे. म्हणजे जे शिक्षकाचं एक पद असेल तर ह्या ठिकाणी प्रथम मान्य होईल. त्यामध्ये बघा सर्वप्रथम 11 ते 20 पटाकरिता किमान एक शिक्षक नियमित आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची ह्या ठिकाणी बघा आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात येईल. म्हणजे एक शिक्षकाचं पद नियमित असेल आणि दुसरा जो शिक्षक असेल तर तो बघा ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे सेवानिवृत्त शिक्षकाचं या ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे नियुक्तीही करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा 1 ते 10पर्यंतच्या पटसंख्येमध्ये 6.10च्या मुद्द्यामध्ये काय देण्यात आलं आहे का ज्या शाळेमध्ये 1 ते 10 पटाच्या शाळेमध्ये आवश्यकतेप्रमाणे एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात यावा आणि सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध नसल्यास नियमित शिक्षक देण्यात यावा, असं या ठिकाणी बघा सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जो काही सध्या संच मान्यतेसंदर्भात जो नवीन ह्या ठिकाणी निर्णय आलेला आहे, शासन निर्णय, तर तो ह्या ठिकाणी बघा ह्या निर्णयामुळे कसं शिक्षकांची पदं आहे तर ते या ठिकाणी बघा कमी भविष्यात आपल्याला होताना ह्याच्यावरनं दिसून येईल. आणि ज्या 1 ते 20 पटसंख्या संदर्भात ज्या शाळा आहे तर त्यांचं समायोजन ह्या ठिकाणी बघा होताना सध्या दिसून येत आहे. आणि त्या संदर्भात देखील हे पत्र जे आहे ते महत्त्वाचं पत्र ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर हे सध्या निर्गमित करण्यात आलं आहे आणि जी काही अंमलबजावणी आहे सध्या सुरू झालेली आहे. तर सध्या तरी हे जिल्हा परिषद गोंदिया संदर्भात आहे 12/4/2024चं. आणि ह्या ठिकाणी बघा जे काही कमी पटसंख्या असलेल्या, कमी म्हणजे 1 ते 20 पटसंख्या असलेल्या संपूर्ण ज्या काही स्कूल असेल तर त्यांचं समायोजन करण्यासंदर्भात म्हणजे ज्या काही 1-2 शाळा असेल तर त्या शाळांना ह्या ठिकाणी एकत्रीकरण करून त्यांची जी काही समूह शाळा असेल तर ते निर्माण करण्यासंदर्भात ह्या ठिकाणी बघा सूचना देण्यात आली आहे. तर ह्या ठिकाणी विषय जो आहे कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे समायोजन करण्याबाबत, तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आले, उपरोक्त विषयान्वये आपणास निर्देश करण्यात येते की आपल्या शाळेचा जो काही UDISE असेल 2023-24च्या स्थितीनुसार शाळेस वरिष्ठांनी वेळोवेळी दिलेल्या भेटीदरम्यान सोबत यादी दिल्याप्रमाणे आपल्या शाळेची पटसंख्या कमी असल्याने निदर्शनास आले आहे. ही बाब अतिशय चिंताजनक असून आपल्या शाळेचे नजीकच्या मोठ्या शाळेत समायोजन करण्याचे नियोजन आहे, तरी आपणास आपल्या शाळेतील महत्त्वाचे सर्व दस्तावेज अद्ययावत करून ठेवावे जेणेकरून पुढील कार्यवाही करणे सुलभ होईल. तर सोबत बघा या ठिकाणी 1 ते 20 पटसंख्या असलेल्या शाळांची यादी देखील जोडण्यात आली आहे. आणि हे जे पत्र आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गोंदिया यांनी संबंधित मुख्याध्यापक आणि जे काही शाळेतील म्हणजे मुख्याध्यापक आहे 1 ते 20 ज्यांची पटसंख्या आहे तर त्यांना सध्या हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या शाळेंचं 1 ते 20 दरम्यान सध्या पटसंख्या आहे तर अशा शाळेंच्या नजीकची मोठी शाळा असेल तर त्या शाळेमध्ये ह्या ठिकाणी बघा समायोजन करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. तर जवळपास या ठिकाणी आता जर जिल्हा परिषद आपण ह्या ठिकाणी जर बघितल्या तर जवळपास यादी देखील देण्यात आली आहे. तर एकंदरीत इथे जवळपास 100 ज्या जिल्हा परिषद असेल, म्हणजे 100पेक्षा जास्त या ठिकाणी जिल्हा परिषदा सध्या 185 एवढ्या जी संख्या आहे, तर हे सध्या एका जिल्हा परिषदमध्ये म्हणजे जी जिल्हा परिषद या ठिकाणी देण्यात आली आहे, तर 185 जिल्हा परिषदच्या स्कूल आहे, तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद गोंदियाच्या सध्या 1 ते 20 पटसंख्या असलेल्या ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहे, तर ते या ठिकाणी 185 एवढ्या सध्या निघत आहे. म्हणजे ह्या 185 ज्या सध्या स्कूल आहे तर त्यांचं ह्या ठिकाणी कन्वर्ट होणार आहे जे काही नजीकच्या शाळेमध्ये सध्या समायोजन करण्यासंदर्भात आहे. तर ह्या ठिकाणी बघा आपण जे काही युडाईस असेल, स्कूल नेम असेल, त्यानंतर ब्लॉकचा नेम आहे, स्टुडंट आहे आणि त्या ठिकाणी टीचर किती अवेलेबल आहे. तर ह्या ठिकाणी बघा जी पटसंख्या ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तर एकंदरीत कोणत्या शाळेमध्ये 4 विद्यार्थी आहे, तर कुठं 6 विद्यार्थी आहे, कुठं 5 आहे, कुठं 7 आहे, कुठं 8 आहे, असे हे जे विद्यार्थी सध्या देण्यात आले आहे तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. आणि एका कॉलममध्ये जो काही टीचर आहे तर टीचर देण्यात आले या ठिकाणी. आता पहिली जी शाळा आहे तर त्याच्यामध्ये बघा 4 विद्यार्थी आहे आणि 2 शिक्षक आहे. तर अशा जे काही विद्यार्थी संख्यावरनं म्हणजे 1 ते 20 विद्यार्थी ज्या स्कूलमध्ये आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या अशी परिस्थिती सध्या घडणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. या ठिकाणी बघा आता ह्या ठिकाणी 11 विद्यार्थी आहे पटसंख्या, त्या ठिकाणी टीचर एकच आहे, तर कुठं 11 विद्यार्थी आहे, टीचर 2 आहे. तर अशा ठिकाणी आता सध्या जे समायोजन होणार, मग ह्याच्यामध्ये शिक्षक देखील ह्या ठिकाणी अतिरिक्त ठरणार आहे. कारण समजा या ठिकाणी शाळा जर आता हे टोटल जर शाळा जर बघितल्या आपण तर टोटल शाळा ह्या होतात 185 शाळा ह्या ठिकाणी बघा एकट्या जिल्ह्यामध्ये होतात. आणि ह्याच्यामध्ये जर ह्या शिक्षकांची सध्या जर आपण बेरीज जर केली तर ह्याच्यात निश्चितच जे शिक्षक आहे तर ते शिक्षक बघा अतिरिक्त ह्या ठिकाणी ठरणार आहे. मग अतिरिक्त जर शिक्षक ठरले तर त्यांचं बघा पुढे समायोजन हे होणार आहे. मग समायोजन करत असताना जी काही नवीन पदं असेल मंजूर पदे, तर त्या नवीन पदाच्या आधारावरती बघा त्यांना समायोजन हे केले गेलेलं आहे किंवा त्याच्यानुसार बघा केलं जातं. तर ह्याच्यामध्ये जे शिक्षक आहे ते अतिरिक्त शिक्षक ह्याच्यामध्ये नक्कीच ह्या ठिकाणी बघा बाहेर होणार आहे आणि ते अतिरिक्त शिक्षकांचं परत त्यांचं देखील समायोजन बघा करण्यात येतं. तर असं हे ह्या ठिकाणी सध्या कमी पटसंख्या असलेल्या शाळांसंदर्भात या ठिकाणी जी महत्त्वाची या ठिकाणी पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे नजीकच्या मोठ्या शाळेमध्ये समायोजन संदर्भात. तर सध्या हे आता जिल्हा परिषद ह्या ठिकाणी गोंदिया संदर्भात पत्र आहे, तर असे पत्र जे आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये बघा इश्यू हे होऊ शकतात. आणि ज्या ज्या कमी पटसंख्यांच्या शाळा आहे तर त्या पटसंख्यांची जी काही समायोजन आहे तर ते ह्या ठिकाणी बघा करण्यात येणार आहे. आणि ह्या समायोजनमुळे जे शिक्षकांची सध्या अतिरिक्त शिक्षकांचा या ठिकाणी बघा संख्या आहे ती या ठिकाणी वाढणार आहे. आणि येणारी जी काही शिक्षक भरती असेल किंवा नवीन ज्या भरती असेल तर त्याच्यामध्ये निश्चितच ह्या ठिकाणी बघा फरक आपल्याला दिसून येईल नवीन संचतेच्या तुलनेने. तर अशी ही एक महत्त्वाची एक अपडेट होती. सध्या अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ह्याच्यामध्ये बघा जे महत्त्वाचं आपलं विशेष परवानगी संदर्भात जी अपडेट आहे तर त्याच्यामध्ये सध्या निवडणूक आयोगाकडनं सध्या कोणत्याही प्रकारचं बघा उत्तर त्या ठिकाणी आलेलं नाही शिक्षक भरती संदर्भात, जी काही पुढची प्रोसेस संदर्भात. तर ते सध्या आल्यावरती तुम्हाला ह्या ठिकाणी बघा जे काही news bulletin असेल किंवा विशेष म्हणजे जे आयुक्त स्तरावरनं असेल किंवा मंत्रालय स्तरावरनं तुम्हाला बघा कोणत्याही पद्धतीने त्या संदर्भात जे काही माहिती असेल ती मिळूनच जाईल. पण सध्या तरी आताच्या कंडिशनला त्या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात जे सध्या विशेष परवानगीची निवडणुकीसंदर्भात जे घेण्यात यावी असं जे महत्त्वाची फाईल गेली होती तर त्याच्यावर सध्या विशेष जी परवानगी संदर्भात कोणत्याही प्रकारचं उत्तर सध्या आलेलं नाही असं माहिती सध्या मिळत आहे. तर ती लवकरात लवकर बघा ती मिळण्याची शक्यता आहे. तर निश्चित निवांत राहा, ते आल्यावरती पुढील प्रोसेस जी असेल converted raound असेल किंवा मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल ती प्रोसेस बघा या ठिकाणी होईल. तसंच जे काही एक स्टेटमेंट आलं होतं कालच्या परवाच्या वृत्तपत्रामध्ये माननीय आयुक्त महोदयांचं, तर त्यांनी देखील सांगितलं की विशेष परवानगी या ठिकाणी बघा आली का तात्काळ जी काही पुढील जी कार्यवाही आहे शिक्षक भरतीची तर ती देखील पुणे सुरू होईल. तर अशा संदर्भात देखील सध्या पॉझिटिव्ह वातावरण आहे. तर जोपर्यंत या ठिकाणी तिकडनं ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत सध्या इथं तरी काही होऊ शकत नाही. तर थोडं आपण वाट बघूया नेमकं काय परवानगी किंवा कोणतं स्टेटमेंट सध्या येतं त्याच्यानुसार पुढील कार्यवाही होईल. तसंच जे काही असे विविध जे पत्र आहे सध्या इश्यू होत आहे तर अशा संदर्भात अपडेटसाठी आपला टेलिग्राम चॅनल देखील आहे, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे जाऊन जॉईन होऊ शकता. तर सध्याची ही अपडेट होती. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.